बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
रिक्षा चालक मालक संस्था आसनगाव शहापूरच्या वतीने नेहमी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. आज दीप अमावस्या व गटारीचे औचित्य साधून रिक्षा चालक मालक संस्थेच्या वतीने रिक्षा चालकांना बिर्याणी वाटप करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष साई चंदे व त्यांचे सहकारी उपस्थित होते.
संस्था आसनगाव शहापूर यांच्यातर्फे सर्व रिक्षा चालक मालकांना गटारी निमित्त हार्दिक शुभेच्छा, तसंच सगळ्यांना बिर्याणीचं वाटप करण्यात आलेलं आहे.